नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप छान दाखवलेला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आपण बघतो की अर्णवला त्या गुंडांनी डोक्याला मारलेलं असतं, त्यामुळे ईश्वरी खूप खूप डिस्टर्ब म्हणजे घाबरलेली पण असते आणि ती म्हणते की सर सर उठा पटकन ये. आणि त्या बिचाऱ्याला खूप लागलेलं असतं डोक्याला आणि ही ईश्वरी त्याला उठण्यास मदत करते आणि हळूहळू त्याला उठवते. आणि ईश्वरी इतकी घाबरलेली आणि रडते आणि ती म्हणते की सर सर तुम्ही ठीक आहात ना सर? अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मी ठीक आहे. अर्णव म्हणतो कुठे सरप्राईज, की किती लांब आहे तिथून? ईश्वरी म्हणते नाही नाही नाही. ईश्वरी म्हणते की आता सरप्राईज वगैरे काही नाही, आपण घरी जाऊया, प्लीज प्लीज आपण घरी जाऊया. अर्णव म्हणतो की Miss Indore it's okay, I am all right. Arnav म्हणतो थोडंसं लागेल आहेत पण it's okay. आणि ईश्वरी म्हणते की पण माझ्यासाठी नाही आहेत ना ते व्हेरिएबल, घरी चला घरी चला, तुम्ही गाडी चालवू शकता ना? अर्णव म्हणतो की चालवू शकतो, काम डाऊन. पण ईश्वरी काय ऐकत नाही, ती म्हणते नाही नाही घरी चला प्लीज घरी चला. अर्णव ईश्वरीला शांत करण्याचा प्रयत्न करतो, तो म्हणतो calm down please, relax relax. आणि हे दोघेही आता गाडीत बसतात प्रेक्षकांनो. ईश्वरी अर्णवला गाडीत म्हणजे ड्रायव्हिंग सीटवर बसवते आणि ती स्वतः सीटवर जाऊन बसते. आणि बघा प्रेक्षकांनो, अर्णव पाणी पितो आणि घरी यायला निघता. आणि बघा इकडे सगळेजण अजून कॉफीच पित आहेत बरं का. आणि अंजली म्हणते की हे दोघे जण वाट बघत बसतील आणि कोणीच कोणाशी बोलणार नाही, असं नको व्हायला. अंजली म्हणती राकेशला आपण त्यांची मदत करायला हवी की नाही? मामा म्हणतात की हो, पण तू करणार काय आहेस नेमकं? अंजली म्हणते काही नाही, आपण ईश्वरीला जाऊन सांगून टाकायचं चिंटूचं प्रेम आहे तुझ्यावर. मामा म्हणतात की प्रेमाचा मामला थोडासा नाजूक असतो, ही अशी घाई करू नका. अंजली म्हणते की अरे मग त्यांची गाडी पुढे कशी जाणार? अंजली म्हणते की आपल्याला माहिती असून आपण गप्प बसायचं. मामा म्हणतात की मला सांगा घाई करून काय होणार आहे? मामा म्हणतात त्यांचं प्रेम त्यांना उमगेल थोडा वेळ तर त्या त्यांना. आणि प्रेक्षकांना मामा म्हणतायत ते तर मला अगदी बरोबर वाटतं आहे. मामा म्हणतात ही अशी प्रेमाची जाणीव दुसरी कोणी करून द्यायची नसते. वल्लरी पण म्हणते की बरोबर आहे तुमचं, पटतंय मला. मामा सुद्धा शॉक होतात. मामा म्हणतात की माझं म्हणणं पटलंय तुला? वल्लरी म्हणते हम्म. <laughs> वल्लरी मामा म्हणतात एकाच दिवसात दोनदा पटतंय. वल्लरी म्हणते की पटलं तरी प्रॉब्लेम, नाही पटलं तरी प्रॉब्लेम, प्रॉब्लेम काय आहे तुमचा? मामा म्हणता प्रॉब्लेम फक्त हाच आहे की माझं म्हणणं पटतंय कसं तुला? मामी म्हणती गप्प बसाव प्याते पेते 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 काहीतरी बडबड करत असते ती. आणि इकडे हा राकेश म्हणतो चला बरं झालं मामानेच गप्प बसवलं. आणि हा म्हणतो नाहीतर इंदोरी जिलेबी आणि अर्णव खऱ्या अर्थाने जवळ आले असते, जे मला अजिबातच सहन झालं नसतं. आणि बघा प्रेक्षकांना, आपण बघतो ऐश्वरी आणि अर्णव दोघेही घरी आलेले असते. ईश्वरी गाडीतनं बाहेर येते आणि तिला ते आठवतं की अर्णववर कसा त्या गुंडांनी हमला केला होता आणि ते ते बघून आठवून ती खूप अस्वस्थ झालेली असते. अर्णवला ते कळतं आणि अर्णव तिच्याकडे बघतो. अर्णव तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की मिस इंदोर प्लीज प्लीज रडू नकोस प्लीज. हे बघ. अर्णव म्हणतो की जे काही झालंय ते आपल्या घरी सांगायचं नाहीत, ऑल राईट. आणि ईश्वरी म्हणते की का सर, का सांगायचं नाही? आणि अर्णव म्हणतो की राजेश. अर्णव म्हणतो की Miss Indore, I am very much sure की हे सगळं राजेशने केलं आहे. ईश्वरी म्हणते की सर आपल्याला कारण माहिती असूनही आपण गप्प का बसायचं आहे? अर्णव म्हणतो की ताईसाठी मिस इंदोर. आणि इकडे ईश्वरीला ते काही समजत म्हणजे ती ऐकून घेत नाही. अर्णव म्हणतो की लास्ट टाइम दिवाळीमध्ये माझ्या पाठीमागे हल्ला झाला होता, ताईने पॅनिक होऊन पोलिसांना बोलवलं होतं. आणि अर्णव म्हणतो आपणही तेच केलं तर राजेश एक्सपोज होईल आणि त्याचा जास्त त्रास ताईला होणार आहे, मला रिस्क घ्यायची नाही, सो प्लीज. ईश्वरी म्हणते की अहो सर प्लीज, त्या राकेशचं दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे, रोज काहीतरी नवीन करतो तो. ईश्वरी म्हणते की माझ्यामुळे हे तुम्हाला सगळं सहन करावं लागतं आणि हे मला माहिती आहे की हे सगळं माझ्यामुळे होतंय. अर्णव म्हणतो प्लीज मिस इंदोर प्लीज, हे असं काही नाहीये. अर्णव म्हणतो की हे बघ तू नको गिल्ट वाटून घेऊ. अर्णव ईश्वरीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरीचं म्हणणं पण पटतंय आणि अर्णवचंही म्हणणं पटतं आहे. दोघंही त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर आहेत प्रेक्षकांना, पण असो. आणि अर्णव म्हणतो की हा राजेशचा जो काही मॅटर आहेत ना तो आपल्याला शांतपणे काहीतरी करावा लागेल, ऑल राईट. आणि अर्णव म्हणतो की मी ताईमुळे शांत आहे तर त्या राजेशला मी अजिबात घाबरत नाही, you know that. Arnav म्हणतो की मिस इंदोर तू शांत हो please, calm down calm down please. आणि अर्णव म्हणतो की ट्राय टू लुक नॉर्मल, म्हणजे त्याचं म्हणणं असतं की आपलं जसं काही झालंच नाही असं तू काहीतरी वाग. बघा प्रेक्षकांना आता तसं होईल का नाही. आता हे दोघं जण आता असं बोलल्यानंतर घरामध्ये जात असतात आणि इकडे यांचं काहीतरी जोक झाला असं आणि हे सगळेजण खिरीखिरी हसत असतात. तेवढ्यात अंजलीला हे दोघं दिसतात आणि म्हणतात की अरे हे दोघं इतक्या लवकर कसे आलेत? आणि सगळे उठून त्यांच्याजवळ जातात. अंजली म्हणती अरे इतक्या लवकर कसे काय तुम्ही दोघे जण आला? अंजली म्हणती मला तर वाटलं तुम्हाला खूप उशीर होणार आहे. आणि हा राकेश <laughs> यांची मजा घेत असतो आणि म्हणतो की फारच लवकर आलात तुम्ही हे दोघं. आणि हे दोघं एकमेकांकडे बघतात आणि मामाला बहुतेक अंदाज आलेला दिसतोय. आणि इकडे अंजली म्हणते की काय बोलणार आहेत का नाही? अर्णव म्हणतो काय नाही ताई, आम्ही गेलो, सरप्राईज झालं. आणि तेवढ्यात हा राकेश म्हणतो की आणि काय? आणि या राकेशला उत्सुकता असते बघा, तो म्हणतो आणि आलो आणि झालं, अर्णव असं म्हणतो. इकडे राकेश म्हणतो की पण हा राकेश म्हणतो की मजा आली ना. इकडे अंजली ईश्वरी म्हणते की हो आली ना मज्जा. प्रेक्षकांनो मामाला हे लवकरात लवकर कळायला हवं की हे सगळं राकेशने केलेलं आहे, काय केलं आहे ते. इकडे ईश्वरी म्हणते की हो ना सर. अर्णव म्हणतो की या ऑफकोर्स मी खूप एन्जॉय केलं. आणि अंजली म्हणते की अरे पण सरप्राईज काय होतं? इकडे राकेश म्हणतो सांगा ना रे, असं काय करता सांगा. अर्णव म्हणतो अरे असं कसं सांगणार, सरप्राईज आहे ते, नवरा बायकोचं टॉप सिक्रेट आहे ते. अर्णव म्हणतो की राईट मिस इंदोर. आणि ईश्वरी म्हणते की हो सर. आणि अर्णव म्हणतो की एनिवे दमलोय जरा, आलो फ्रेश होऊन येतो. इकडे राकेश म्हणतो हो हो. आणि इकडे अंजली म्हणते बघितलं काही सांगत नाही चिंटू, नुसतं सरप्राईज आहे असं म्हणतो. आणि इकडे हे अंजलीचं आणि काय म्हणतात आकाशचं बोलणं चालूच असतं. आणि हा राकेश म्हणतो की सरप्राईजचा पचका झाला आहे दोघांचा, काय सांगणार, मान्य नाही करणार, हरकत नाही. आणि हा राकेश म्हणतो की मी तुम्हाला आनंदात बघू शकत नाही आणि आज मला जे हवंय तसंच झालं. आणि बघा इकडे त्या अर्णवला एवढं जोरात मारलेलं असल्यामुळं त्याचं तिथे दुखत असतं आणि ईश्वरी चेंज करून बाहेर येते आणि ती ते बघते की अर्णवला किती दुखत आहे ते. आणि ईश्वरी त्याच्याजवळ जाते आणि म्हणते की सर तुम्हाला दुखतंय का, मी डोकं दाबून देऊ, बाम लावून देऊ? अर्णव म्हणतो की no no miss Indore, it's okay. Arnav म्हणतो की मी आता पेन किलर घेतली आहे तर मला बरं वाटेल आता. ईश्वरी म्हणते की झोपा. आणि बिचारी ईश्वरीला खूप रडायला येतं की तिच्यामुळं बहुतेक सरांना लागलेलं असं तिचं म्हणणं असावं. ती इकडे तोंड करते आणि घळाघळा तिच्या डोळ्यातनं अश्रू बाहेर येतात आणि ती पुढे जायला निघतेच तर अर्णव तिच्याकडे तिचा हात ओढतो. त्याला माहिती की ती रडत आहे आणि तिला थांबवून घेतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर तू प्लीज रडू नकोस. अर्णव म्हणतो it's okay, तू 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 रडलीस ना की मला खूप त्रास होतो, तू प्लीज रडू नकोस. अर्णव म्हणतो की तू तुझ्या बड्डेच्या दिवशी जे काही झालं I am sorry, मी तुला रडवलं आहे. आणि अर्णवला पण वाईट वाटत असं. इकडे ईश्वरी म्हणते की सर तुम्ही, आणि ती खूप रडायला लागते. आणि अर्णव म्हणतो तू जर रडलीस ना मग माझ्या मनासाठी सुद्धा मला पेन किलर घ्यावी लागेल. आणि अर्णव थोडंसं तिला सुद्धा रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अर्णव म्हणतो की स्माईल, आणि तिला परत म्हणतो की स्माईल. आणि जेव्हा ईश्वरी स्माईल देते तेव्हाच अर्णवला बरं वाटतं. अर्णव म्हणतो की आता बरं वाटतंय मला. आणि ईश्वरी म्हणते की झोपा. आणि अर्णवने पेन किलर घेतल्यामुळे अर्णवला आता थोडासा त्रास कमी होतो, म्हणजे होण्यासाठी तो झोपून घेतो. आणि इकडे ईश्वरीला गणू बाप्पा दिसतात आणि ती त्या गणू बाप्पाकडे आता बोलण्यासाठी जाते. आणि ईश्वरी गणू बाप्पाला म्हणते की गणू बाप्पा माफ कर मला, आज तू आईच्या तोंडून बोलला होता पण मी तुझा संकेत नाही ओळखू शकले. ईश्वरी म्हणते की माझ्या मनातलं सरांना सांगण्याची इतकी घाई झाली होती मला की मी सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. ईश्वरी म्हणते काही झालं तरी अर्णव सरांना याची शिक्षा देऊ नकोस, मला दे. आणि त्या राकेशला असा धडा शिकव ना की तो चांगलाच वठणीवर आला पाहिजे. आणि ईश्वरी रडते आणि म्हणते की अर्णव सरांना जर काही झालं ना तर मी कधीच कधीच नाही सहन करू शकणार, कायम कायम त्यांच्या पाठीशी राहा गणू बाप्पा. आणि तेवढ्यात हिला कोणाचा तरी फोन येतो आणि ती अर्णव झोपलेला असतं म्हणून ती घाईघाईने फोन उचलते. आणि तेवढ्यात आपण बघतो की नमूचा फोन असतो आणि ईश्वरी म्हणते की हा ताई बोल. नमू म्हणते इशू अगं तुम्ही गेला नाहीत का गं हॉटेलमध्ये, त्या मॅनेजरचा फोन आला होता, तुमची बहीण आणि त्यांचे मिस्टर आले नाहीयेत म्हणून. ईश्वरी म्हणते की हो नाही गेलो, मी तुला सांगते सगळं काय झालं ते. आणि इकडे ईश्वरी नमूताईशी बोलत असते. आता बघा प्रेक्षकांनो, ह्या वल्लरीने आता तो संदूक म्हणजे ज्याच्यामध्ये फोटो असतात ना तो इकडे स्टोर रूममध्ये असते ती आणि तो घेऊन ती चिडचिड करत येते. आणि प्रेक्षकांनो, ती ती कॉपी असते ना, त्याच्याकडे बघून म्हणते की दुसऱ्यांदा उधळला गेला माझा प्लॅन, दुसऱ्यांदा. आणि वल्लरी म्हणते की पहिल्यांदा त्या ईश्वरीच्या मूर्खपणामुळे आणि दुसरा लावण्य आणि जावई बापूंच्या अतिउत्साहामुळे. थोडासा तरी विश्वास ठेवायला नको होता का माझ्यावर? पण नाही, सगळे प्लॅन यांना असे फोल्ड करून सांगावे लागतात. शे. आणि प्रेक्षकांना ही वल्लरी म्हणते की नाही नाही वल्लरी, इजा झाला बिजा झाला, आता तिजा झाला होऊ देऊ नकोस. आता पुढच्या वेळेला एवढी छोटी खेळी खेळणारच नाहीयेत मी. सुप्रियाचं प्रकरण फक्त ईश्वरीसमोर नाही, सगळ्या राजशिर्के घरासमोर उघं करणार आहेत मी. आणि त्यानंतर तो काही धक्का बसणार आहेत ना, आणि त्यानंतर सावरणार नाहीयेत कधीच कोणीच. म्हणून सगळी पावलं अशी तोलून मापून आणि योग्य संधीची वाट बघून टाकावं लागणार आहेत. त्यामुळेच ही पेटी सगळ्यांच्या नजरेसमोरून दूर ठेवावी लागणार आहे. आणि वल्लरीचा काय म्हणतात टकिया कलाम जो असतो तो वर्ड that is that. आणि बघा प्रेक्षकांनो, आता ही वल्लरी तिचा प्लॅन म्हणजे सगळ्यांसमोर येण्यासाठी आता काय काय करणार आहेत हे आपल्याला आता नंतरच्या भागामध्ये कळणारच आहेत. असो, तिने आता प्लॅन जो केला आहे तो आता विचार करून आणि सुप्रियाला एक्सपोज करण्यासाठीच केलेला आहे. चला आता तिचा प्लॅन सक्सेस होतो की नाही हे आपल्याला पुढे बघूयात. आता आपण बघू की अर्णवला बरं वाटतंय की नाही. चला प्रेक्षकांनो, आता सकाळ झालेली आहे. अर्णव इकडे आपल्याला दिसतो की उठताना आणि इकडे ईश्वरीने त्याच्यासाठी छान अशी कॉफी घेऊन आलेली असते आणि ईश्वरी त्याला म्हणते की गुड मॉर्निंग. अर्णवही म्हणतो की गुड मॉर्निंग मिस इंदोर. ईश्वरी खूप फ्रेश दिसते प्रेक्षकांनो आणि ईश्वरी म्हणते की झाली झोप छान? अर्णव म्हणतो की हो, खरंच खूप छान झोप झाली. ईश्वरी म्हणते की बढिया, ते दुखत तर नाही आहेत ना आता? अर्णव म्हणतो की मिस इंदोर, काही दुखत नाहीये, मी I am perfectly all right. Ishwari म्हणते की बढिया, पण आता तुम्ही पटकीने फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी ब्लॅक कॉफी आणि तुमच्यासाठी ड्राय ब्रेकफास्ट रेडी केला आहे. अर्णव म्हणतो की ओ वाव, मी उठायच्या आधी तू सगळं रेडी करून ठेवलंयस. अर्णव म्हणतो की आज काही स्पेशल आहेत का? ईश्वरी म्हणते की सर, कालचा दिवस तुम्ही माझ्यासाठी स्पेशल केला म्हणून आज मी तुमच्यासाठी सगळं स्पेशल करणार आहे. अर्णव म्हणतो की so sweet of you. Arnav म्हणतो की मिस इंदोर, काल जे काही झालं त्यासाठी I am very very sorry. इकडे ईश्वरी म्हणते की सर, अहो मी खूप खुश आहे. अहो तुम्ही माझ्यासाठी एवढं मोठं बर्थडे सेलिब्रेशन केलं, मला काय सांगायचे हे नक्की मला शब्दात तर नाही सांगता येणार, पण सर मी तुम्हाला काही न सांगता, तुम्हाला काही न विचारता तुम्हाला कसं कळलं की मला हे सगळं आवडेल? अर्णव यावर म्हणतो की मिस इंदोर, माझा जेव्हा आवाज बसला होता मग मी नाही काही न सांगता माझ्या खाणाखुणा ओळखायचीस ना तू? अर्णव म्हणतो की सिंपल आहे, मी पण तुझ्यासाठी तेवढं करू शकतो ना. हे तर अगदी बरोबर बोललात, हो की नाही प्रेक्षकांनो? ईश्वरी म्हणते की बरोबर आहेत, पण एवढी सगळी अरेंजमेंट करताना, अख्खं इंदोर उभं करताना
धावपळ तर झालीच असेल ना?
धावपळ तर झालीच असेल ना? अर्णव म्हणतो ओ कमॉन मिस इंदोर, असं काही झालं नाही, काही धावपळ वगैरे काहीच झालेली नाहीये. अर्णव म्हणतो की माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी एवढं तर करू शकतोस ना मी. चला प्रेक्षकांनो, इकडे ही ईश्वरी गाडी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते आणि अर्णव मात्र आता तिथे स्टॉप घेतो आणि म्हणतो की बेस्ट फ्रेंड. आणि इकडे ईश्वरी अर्णव कॉफी पिण्यासाठी येतो आणि इकडे ईश्वरी म्हणते की सर, तुम्ही अजूनसुद्धा मला बेस्ट फ्रेंडच मानतात, आणखीन काही तुमच्या मनात असेल तर प्लीज सांगा ना सर. आता बघा, हे दोघंही आपली गाडी पुढं नेत नाही, ना ईश्वरी म्हणते ना अर्णव म्हणतोय. आता ईश्वरी त्याच्याजवळ येते आणि म्हणते की बेस्ट फ्रेंड. अर्णव म्हणतो की या ऑफकोर्स. अर्णव म्हणतो की सी मिस इंदोर, मला माहिती आहेत की आपण दोघं खूप वेगळे आहोत, आपण सतत भांडत असतो, but still we are best friend आणि बेस्ट फ्रेंड तुला खुश ठेवणं ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. अर्णव म्हणतो तेवढं तर तू डिझर्व करते एक बेस्ट फ्रेंड म्हणून. ऑल राईट. अर्णव तेवढी कॉफी पितो आणि म्हणतो की मी आलोच फ्रेश होऊन. आणि बघा प्रेक्षकांना, ही ईश्वरी अर्णव गेल्यानंतर मनोमन म्हणते की सर, बेस्ट फ्रेंड हे ऐकून तकलीफ होते मला. ईश्वरी म्हणते की मैत्रीच्या पुढे पण जरा सरकू द्या तुमची गाडी. आणि बघा प्रेक्षकांना, आता ईश्वरी परत अर्णवचं जे फ्लॅशबॅकमध्ये दाखवलेलं आहे ते परत दाखवतात. आणि इकडे ईश्वरी अर्णव म्हणतो की मिस इंदोर, अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आपल्यामध्ये कुठलंही नातं नसताना मे बी यापुढे त्रास होईल तुला त्याचा. अर्णव म्हणतो तू जर बाजारात अशी गेली आणि हरवली तर दिवाळीचं एक्साइटमेंट अजूनच वाढेल ना, शोधत बसतो मी तुला. <laughs> ईश्वरी म्हणते ताणे काय मारताय हो? अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मी ताणे नाही मारत आहे, मला सांग माझीच रिस्पॉन्सिबिलिटी आहेस ना तू. आणि इकडे ईश्वरी अर्णव जे बोलत असतो ते ऐकत म्हणजे आठवत असते. आणि तेवढ्यात आता अर्णवचा वॉशरूममधनं आवाज येतो, मिस इंदोर, आणि त्याला काहीतरी लागलं दिसतंय म्हणून तो आ असं करतो. ईश्वरी लगेच म्हणते की काय झालंय सर? आणि अर्णव तसाच बाहेर येतो, त्यामुळे ईश्वरी त्याला बघून थोडीशी ऑकवर्ड फील करते आणि पाठीमागे वळते आणि म्हणते की 12 की ढेर. आता बघा इकडे अर्णवला लागलेलं आहे आणि त्याच्याशी तिला काही घेणं देणं नाहीये. आणि इकडे इकडे वळून म्हणते की 12 की ढेर. आणि अर्णव म्हणतो की मला ना ते काहीतरी लागलंय त्याला. आणि ईश्वरी म्हणते की तुम्ही पण ना सर, अर्णवला ते लागलेलं असल्यामुळं त्याला काही शर्ट घालता येत नाही. आणि तो म्हणतो की ईश्वरी, मिस इंदोर, मला प्लीज एवढा शर्ट घालून दे ना, माझ्या हाताला लागलंय त्यामुळे मला तो घालता येत नाही. आता ईश्वरी इकडे हिचकिचती आणि म्हणते की हा शर्ट मी घालून देऊ? अर्णव म्हणतो की हा मिस इंदोर, अजून कोण आहे तुझ्याशिवाय इथे, प्लीज. आणि ईश्वरी इकडे म्हणते की अहो सर, पण मी असं कसं कसं घालून देऊ ना. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, कसं असं कसं म्हणजे शर्ट घालायचं आहे, काही रॉकेट सायन्स नाही आहे त्याच्यामध्ये, प्लीज. आता बघा ईश्वरी किती किती लाजत असते, किती किती हे करत असते. आणि बघा आता अर्णवने ईश्वरीला म्हणजे तो शर्ट घालण्यासाठी सांगितलेलं असतं, त्यामुळे अर्णव ते हात दोन्ही हात बाजूला घेऊन उभा असतो आणि त्याची पाठ तो पाठमोरी असतो. आणि इकडे ईश्वरी त्याला शर्ट घालण्यासाठी जाते आणि इकडे मस्त रोमॅन्टिक असं सॉन्ग लागलेलं असतं, जरा जरा दिवानापन, जरा जरा मीठी चुभन. आणि बघा प्रेक्षकांनो, आता इकडे हे सॉन्ग लागलेलंच असतं आणि इकडे ईश्वरी अर्णवला शर्ट घालण्यासाठी जाते, तर अर्णव तिला पाठीमागून तिचे म्हणजे हात असं ओढून घेतो आणि ईश्वरी त्याला पाठीमागून अशी मिठी मारताना आपल्याला दिसते. आणि इकडे ह्या दोघांचं असं नजरेने प्रेम झालेलं दिसतंय आपल्याला प्रेक्षकांनो, पण अजून ते होटांवर आलेलंच नाहीयेत. असं काहीसं इथे थोडासा रोमॅन्टिक असा सीन घेतलेला आहे त्यांनी. आणि अर्णव त्याच्या हातात असतं आणि तो तिच्या हातांना किस करत असतो. आणि इकडे आता ह्या दोघांचं एकमेकांमध्ये गुंग झालेले असतात आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तू असाच मला रोज शर्ट घालून देशील ना? आणि इकडे ईश्वरी त्याचं बोलण्यावर खूप लाजते पण आणि हसते पण आणि परत त्याच्या पाठीवर डोकं ठेवून रिलॅक्स होते. आणि इकडे आता ईश्वरी त्याच्या प्रेमामध्ये गुंग झालेली असते आणि इकडे अर्णव तिला आता आवाज देत असतो, मिस इंदोर, मिस इंदोर. आणि ही ईश्वरी आपण बघतो की अर्णवच्या स्वप्नांमध्ये गुंग झालेली असते, कारण हे तिचं सगळं स्वप्न असतं. आता अर्णव तिचा आवाज न आल्यामुळे जोरात ओरडतो, मिस इंदोर. आणि ईश्वरी दचकते आणि ईश्वरीला कळतं की हे सगळं आपण स्वप्न बघत होतो. ती हातात शर्ट बघते, अर्णव लांब आहे ते बघती. अर्णव म्हणतो की काय लक्ष कुठं आहे तुझं, प्लीज कम ऑन. आता इकडे ईश्वरी आपण बघतो की पुढे येते आणि अर्णवचा एक हात त्याच्या शर्टमध्ये घालते आणि दुसरा हात घालायला जाते, तर त्याच्या हाताला लागलेलं असतं ते जोरात असं दुखतं, त्यामुळे तो ओरडतो ओम. आणि ईश्वरी म्हणते की सॉरी सॉरी सर. आणि बघा प्रेक्षकांना, आता ईश्वरीने अर्णवला शर्ट घालून दिलेला असतो आणि इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आजची मालिकेचा असा रोमॅन्टिक एपिसोड तुम्हाला कसा वाटला प्रेक्षकांनो हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पण प्रेक्षकांनो, अजून बघूया पुढील भागामध्ये काय दाखवलेलं आहे ते. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे अर्णव रेडी झालेला असतो आणि हे दोघं जण किचनमध्ये असतात आणि ईश्वरी बहुतेक आहे ना अर्णवच्या प्रेमामध्ये आठवणींमध्ये मग्न झालेली असते आणि ती टमाटा चिरत असते. अर्णव तिला आवाज देतो की मिस इंदोर, मिस इंदोर. आणि तो तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवते तर ईश्वरीचं बोट चिरून जातं त्या सुरीमुळे. आणि अर्णव म्हणतो की एक मिनिट, आणि तिचं ते बोट आहे तो तोंडामध्ये घेतो आणि तिचं रक्त असं हे करत असतो. आणि ईश्वरी म्हणते की सर, आपण आणखीनच जवळ येत चाललो आहात का हो? आणि इकडे प्रेक्षकांना एवढंच दाखवलं. आता इकडे मामा अर्णवला म्हणतात की तू ईश्वरीच्या आईवडिलांच्या अॅनिव्हर्सरीला गेला होता ना, तेव्हा या राकेशने गोड बोलून आपल्या अंजलीकडनं 5 लाख रुपये काढले. आणि बघा प्रेक्षकांनो, अख्खा राकेश म्हणतो की चायला हा दादा आता काहीही करू शकतोय. आणि राकेश म्हणतो आता मला माझ्या बायकोकडून, बावळट बायकोकडून आणखीन पैसे काढावे लागतील. आणि मामा इकडे म्हणतात की हा पुन्हा पुन्हा अंजलीकडे पैसे मागत राहणार आणि हे कुठेतरी थांबायला हवं असं मला तरी वाटतंय. आणि बघा प्रेक्षकांना, असं बोलल्यानंतर इथे मालिकेचा प्रोमोसुद्धा संपतो. प्रेक्षकांनो, आजची मालिका आणि मालिकेचा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.